देवेंद्र फडणवीस साहेब असं म्हणाले की याचं राजकारण करू नका काय फडणवीस साहेब तुम्ही तर ते एखाद्या मालिकेमध्ये एखाद्या व्यायामचा कसा एखादा डायलॉग फेमस असतो तसा एकच डायलॉग घेऊन बसलात काही झालं की राजकारण करू नका राजकारण करू नका राजकारण करू नका विसरलात का फडणवीस साहेब पण मीही असंच म्हणते बावनकुळे साहेब की संकेत लाहोरी बारमध्ये मसाले दूधच प्यायला गेला होता तो मसाले दूध प्यायला गेला होता आणि बाकीचे दारू प्यायला गेले होते पण मसाले दूध पिलेल्या माणसाने आपल्या अडीच कोटीच्या गाडीची चावी एका प्रचंड दारू पिलेल्या माणसाच्या हातात दिली ही चूक नवे का मी म्हटलं ना ती ती की ती गाडी खराब नव्हती गाडी अतिशय नवीन गाडी आहे या गाड्यांची रेस लावणं म्हणजे बडे बापकी बिगडी दे जो होती है वो अक्सर अशा पद्धतीने गोरगरिबांच्या जीवाशी खेळ खेळतात आणि त्याला बढावा देणारे म्हणजे आमचे काय विकास ठाकरे काहीतरी बोलले वाटतं नेत्यांना सम नेत्यांनी लेकरांना समजून सांगावं वावा संस्कार वर्गच उघडावेत म्हणजे विकास ठाकरेंचा हा सल्ला तसाच आहे जो आमच्या पोरशेकार प्रकरणामध्ये पाच निबंध लिहा म्हटल्यासारखा सरकार संस्कार द्यावे मग यालाही पाच निबंध लिहूच द्या निबंध लिहिला की संपला विषय मला वाटतं म्हातारी मेल्याचे दुःख नसते पण काळ सोकावतो जर अशी जर चुकीची प्रथा पडली तर उद्या तुम्ही हिट अँड रनच्या संबंधाने केलेल्या कायद्याला काहीही अर्थ उरणार नाही मग भाजपाने हा कायदा फक्त आणि फक्त विरोधक आणि गोरगरीब जनतेसाठी केलेला आहे का सत्ताधाऱ्यांसाठी हा कायदा नाही असं तरी त्यांनी सभागृहात एकदा नमूद करावं विशेष म्हणजे बीफ कटलेट मागून झालं म्हणजे चाराने बाराने आणि वेगळी हिंदुत्ववाद्यांनाही माहिती असलं पाहिजे की भाजपच्या नेत्याच्या लेखाने काय खाल्लं तर बीफ कटलेट खाल्लं आणि बीफ कटलेट वगैरे खाऊन झाल्याच्या नंतर बाहेर मानकापूर मार्गे कोराडीकडे जाताना मानकापूरला पहिली धडक दिली गेली तिकडे एक किडनॅपिंगचा ड्रामा झाला त्याच्यानंतर संकेत बावनकुळेला प्रचंड तिकडे चोप दिला लोकांनी त्याच्यासोबतच्या लोकांना चोप दिला त्यांना पोलीस स्टेशनला आणायचा प्रयत्न केला तिथून संकेत बावनकुळेने पळून जायचा प्रयत्न केला पळून जात असताना पळून जाण्याच्या प्रयत्नामध्ये रामदास पेठमध्ये पुन्हा त्याने तीन गाड्या ठोकल्या या तीन गाड्या ठोकताना त्यातली अजून ए म्हणजे एक जी गाडी होती ती नागपूर प्रेस क्लबचे कर्मचारी जितेंद्र सोनकांबळे यांची गाडी होती जितेंद्र सोनकांबळे यांनी एफ या आय आर करायचा प्रयत्न केला एफ आय आर होत नव्हती कारण यांना कोणालाही अडकवायची किंवा कोणालाही काय म्हणता येईल कोणालाही गुन्हा नोंद करून घ्यायची यांची इच्छा नव्हती पण ज्यांच्या ज्यांच्या गाड्या ठोकल्या होत्या ते म्हणाले अहो इन्शुरन्स क्लेमसाठी तरी आमची कंप्लेंट करा आणि म्हणून ती पोलीस कंप्लेंट झाली पण ती पोलीस कंप्लेंट करताना गाडीचे डिटेल्स आले नाही इथपर्यंत आपल्याला डिटेल माहिती आहेत आत्ता मी पोलिसांना माझे काही प्रश्न विचारले होते त्यातला महत्त्वाचा प्रश्न की जर त्यांनी असं मला सांगितलं की सेम डेला आम्ही आरोपी ताब्यात घेतलेले आहेत आणि सेम डेला आरोपींचं आम्ही मेडिकल केलेलं आहे प्रश्न क्रमांक एक जर सेम डेला आरोपी ताब्यात घेतले तर आरोपी हवेतून तरंगत नाही आले यांच्याकडे गाडीत होते सेम डेला आरोपी ताब्यात घेतले तर गाडी कुठे आहे गाडीची जर एकूण अवस्था बघितली तर गाडी उडून जाऊ शकत नाही गॅरेजला गाडी जागेवरच असणार गाडीला टो करायला वेळ लागलेला असणार मग त्या गाडीचे डिटेल एफ आय आरमध्ये का आले नाही पी आय चंद्रकांत चकाटे काय लपवतायत मुद्दा क्रमांक एक मुद्दा क्रमांक दोन मेडिकलसाठी तीनही लोकांना का पाठवलं नाही फक्त रोहित आणि अर्जुनलाच मेडिकलला का पाठवलं संकेतचं मेडिकल का केलं गेलं नाही जर पोलिसांचं म्हणणं आहे की गाडी एक जण चालवत होता तर मग मेडिकल एकाच करायचं होतं दोन मेडिकल का केले तुम्ही तिसरं मेडिकल केलेलं नाही मुद्दा क्रमांक तीन हे सगळं होत असताना अपघाताची गाडी स्पॉट पंचनामा व्हायला पाहिजे गाडीचा पंचनामा व्हायला पाहिजे यात गाडीचा पंचनामा केला गेला नाही गाडीचं वय अवघं अठ्ठावीस दिवसांचं आहे ही गाडी अतिशय नवीन गाडी आहे म्हणजे गाडीत काहीच बिघाड नव्हता याचा अर्थ रॅश ड्रायव्हिंग आणि निग्लिजन्सचा गुन्हा आहे याच्यामध्ये की गाडी दीडशेच्या वेगाने होती एरवी आमचा दहाने वेग वाढला तर चलन फाडायला पोलीस तयार असतात दीडशेच्या वेगाने गाडी चालत होती नवी गाडी अशी बंद पडू शकत नाही रॅश ड्रायव्हिंगमुळे हा अपघात झाला या सगळ्यांमध्ये अपघाताच्या गाडीचा पंचनामा होऊन गाडी जमा करायला पाहिजे पण ती गाडी तात्काळ गॅरेजमध्ये रिपेरिंगला पाठवली गेली सोमवारी यावर ज्यावेळेला आम्ही ट्विटर्स आणि वेगवेगळ्या सोशल मीडियावरून आवाज उठवला तेव्हा ही गाडी पुन्हा पोलीस स्टेशनला आणली गेली याचे व्हिडिओ फुटेज आणताना नेतानाचे मी ऑलरेडी ट्विटरवर पोस्ट केलेले आहेत म्हणजे मतने साहेब आणि चकाटे साहेब यांनी मला कितीही वेगळी माहिती द्यायचा प्रयत्न केला तरी त्याचे फुटेज ऑलरेडी दिलेले आहेत याच्यामध्ये महत्त्वाचं की आम्हाला प्रकरण उशिरा कळलं ठीक आहे बाबा तुम्हाला उशिरा कळलं प्रकरण संकेत बावन गाडी आहे हे पोलिसांना कळलंच नाही फार गमतीदार आहे इतके प्रामाणिक आहेत चंद्रशेखर बावणकुळे साहेब कौतुक केलं पाहिजे त्यांच्या प्रामाणिकपणाचं त्यांच्या ऑनेस्टीच की पोलिसांना कळलंच नाही कुणालाच कळलं नाही आणि बावनकुळे साहेब एकदमच प्रगट झाले संध्याकाळी आणि ते म्हणाले माझ्या मुलाची गाडी आहे माझ्या मुलाची माझ्या मुलाला तुम्ही त्याची चौकशी करा कशी चौकशी करायची बावनकुळे साहेब अहो तुमच्या मुलाचं नाव साधं एफ आय आरमध्ये मध्ये अजून आलेलं नाही तुमच्या मुलाला एफ आय आरमध्ये नाव घ्यायला पोलीस घाबरतात तर निरपेक्ष चौकशी कशी, कशी करायची बरं या सगळ्या प्रकरणाची याच्यातले अनेक पंचनामे राहिलेले आहेत जे झालेले नाहीत जे इंज्युअर्ड लोक आहेत कोण इंज्युअर्ड आहे किती इंज्युअर्ड आहे कुठल्या हॉस्पिटलमध्ये ठेवलं यावर कसलीही वाच्यता कुठेही करण्यात आली नाही ही, ही, ही बातमी कुठल्याही प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाकडे जाणार नाही याची काळजी घेऊन हे प्रकरण पूर्णतः रफादफा करायचा प्रयत्न केला गेला काल कुणीतरी एक काँग्रेसचे पदाधिकारी काहीतरी बोलले आणि ते म्हणाले की असं काही घडलंच नाही मी या मतदारसंघातलं आणि मला माहिती होतं जर तुम्हाला सगळं माहीत होतं तर ते व्यक्त करायला मंगळवार का उलटला तुम्ही ते रविवारी घटना घडली सोमवारी सकाळी का व्यक्त झाला नाहीत सोमवारी संध्याकाळी का व्यक्त झाला नाहीत मंगळवारी सकाळी का व्यक्त झाला नाहीत तुम्हाला छत्तीस तास का लागले व्यक्त व्हायला यातच काय उत्तर आहे ते आम्हाला उत्तर प्राप्त झालेलं आहे आता मी आत डी सी साहे पी साहेब आणि पी आय साहेब दोघांना काही प्रश्न विचारले होते ह्या पंचनामा आणि मेडिकलच्या संदर्भाने आणि ते म्हणाले की आमचा तपास चालू आहे जर तुमचा तपास चालू आहे आणि तुम्हाला आता कळलं की गाडी कुणाची आहे आणि माणूस कोण होता तर तुम्ही सेक्शन वाढवत का नाही तुम्ही आरोपी अजून एक वाढवत का नाही तर त्यावर ते मौन आहेत स्वाभाविक आहे कदाचित होम डिपार्टमेंटपेक्षा बावनकुळे साहेबांची ताकद थोडी भारी पडत असेल त्यामुळे संकेतचं नाव एफ आय आरमध्ये नव्याने घ्यायला आणि सेक्शन वाढवायला ते ना करत आहे सकाळी मला काही प्रश्न विचारले गेले सकाळी विमानतळावर काही पत्रकारांनी प्रश्न विचारले आणि ते म्हणाले की जितेंद्र सोनकांबळे हा तक्रार मागे घेत आहे किंवा मागे घेतली मी म्हटलं तुम्हाला कुणी सांगितलं ते म्हणाले ऑफ द रेकॉर्ड काही माणसांना चिंता फार असते की ऑफ द रेकॉर्ड तक्रार मागे घेतली म्हणाले राजे हो हे नीट समजून घ्या अकॉर्डिंग टू इंडियन कॉन्स्टिट्यूशन सी आर पी सी वन सिक्स्टी नाईनने तरी तुम्हाला तपासा अंती ए बी सीची समरी करून त्याचे रिपोर्ट देऊन तपासाअंती तथ्य आढळून आले असे म्हणत तुम्हाला त्याचा अहवाल द्यावा लागतो तर एखादी एफ आय आर रद्द होते किंवा फोर एटी टूमध्ये जाऊन ऑनरेबल हायकोर्टकडे तुम्हाला त्याचं प्रोसिडिंग करावं लागतं प्रोसेस करावी लागते आणि मग मग तिकडनं एफ आय आर रद्द होण्याच्यासाठीचे कारवाई केली जाते पण ज्या अर्थी फिर्यादीने फिर्याद मागे घेतली असं तोंडी तोंडी सांगून एक अफवा पसरवली जाते त्या अर्थी जितेंद्र सोनकांबळे या फिर्यादीवर प्रचंड दबाव केला जातो आहे जितेंद्र सोनकांबळे हे अनुसूचित प्रवर्गात येतात उलट या सगळ्यांमध्ये एका अल्पसंख्य अनुसूचित माणसावर कमालीचे दबाव आणण्याचा प्रयत्न केला जातो अजूनही जितेंद्र सोनकांबळे एका शब्दाने कुठे बोलले नाहीत माध्यमांच्या समोर आले नाहीत ते का येऊ शकले नाहीत ते कुठल्या दडपणाखाली आहेत मला त्यांच्या जीविताची जास्त काळजी आहे त्यांना पोलीस प्रोटेक्शन असलं पाहिजे त्यांच्या जीवाला संरक्षण मिळालं पाहिजे आणि बावनकुळे साहेब जर म्हणत असतील की तपास निरपेक्ष व्हावा तर आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून मी पुन्हा एकदा बावनकुळे साहेबांना हे स्पष्ट केलं पाहिजे की बावनकुळे साहेब खरंच तपास निरपेक्ष व्हावा इच्छा असेल आणि तुम्ही खरेच कायद्याचे धनी असाल गृहमंत्री फडणवीस साहेब जर खरंच तुम्हाला कायद्याची चाड असेल तर तुम्ही डी सी पी मधने यांना आदेश द्यावेत की संकेत बावनकुळेचे नाव आरोपी म्हणून वाढीव वर्ग करा अजून सेक्शन वाढवा हे तुम्ही सांगावं लागेल जर तुम्ही खरंच निरपेक्ष बोलणारे असाल तर जर खरंच तुम्हाला निरपेक्षपणे तपास व्हावा असं वाटत असेल तर आणि महत्वाचं देवेंद्र फडणवीस साहेब असं म्हणाले की याचं राजकारण करू नका काय फडणवीस साहेब तुम्ही तर ते एखाद्या मालिकेमध्ये एखाद्या व्यायामचा कसा एखादा डायलॉग फेमस असतो तसा एकच डायलॉग घेऊन बसलात काही झालं की राजकारण करू नका राजकारण करू नका राजकारण करू नका विसरलात का फडणवीस साहेब अहो एका जीवाला पूजा चव्हाणच्या अब्रूचं मातेरं उधळणारी तुमचीच पार्टी ज्या मंत्र्याचा राजीनामा तुमच्या पार्टीने मागितला ते काल आर एस एसचे सरसंघ संचालक मोहन भागवतजी यांनी गरज नसताना शिवस्मारक आणि शिवजयंतीचा वाद उकरून काढत टिळक फुले असं कम्पॅरिझन सुरू केलं जिवंत माणसं तर जिवंत माणसं तुम्ही महापुरुषांनासुद्धा राजकारण करताना सोडत नाही खरं तर शिवस्मारक हे टिळकांनी शोधून काढले नाही असं म्हणण्याने टिळकांची उंची कमी होत नाही टिळकांचं कर्तृत्व कमी होत नाही पण जाणीवपूर्वक फुल्यांचे अनुयायी आणि टिळकांचे अनुयायी अशा दोन अनुयायांमध्ये सा सामाजिक आणि जातीय संघर्ष निर्माण करण्याचा प्रयत्न किती सुप्त आणि घाणे इच्छा तुमची आहे की तुम्ही महापुरुषांच्या जीवावर राजकारण करणार आहे तुम्ही सांगता आम्हाला राजकारण करायचं नाही आता अजून एक गोष्ट की या सगळ्यांमध्ये संकेत गाडीच चालवत नव्हता किती पळवाटा काढाव्या की संकेत गाडीच चालवत नव्हता मग संकेतला का बरं त्याच्यामध्ये अडकवावं तर मी जरा आपल्याला सांगितलं पाहिजे सलमान खान वर्सेस स्टेट या केसचा मी मध्ये उल्लेख केला आहे आणि अलिस्टर परेरा वर्सेस स्टेट या दोनही केसमध्ये ऑनरेबल कोर्टाचं जजमेंट आहे आणि ऑनरेबल कोर्टाने सांगितलेलं आहे की एखादी व्यक्ती भलेही ती गाडी चालवत नसेल पण मीही असंच म्हणते बावनकुळे साहेब की संकेत लाहोरी बार मध्ये मसाले दूधच प्यायला गेला होता तो मसाले दूध प्यायला गेला होता आणि बाकीचे दारू प्यायला गेले होते पण मसाले दूध पिलेल्या माणसाने आपल्या अडीच कोटीच्या गाडीची चावी एका प्रचंड दारू पिलेल्या माणसाच्या हातात दिली ही चूक नव्हे का एखाद्या कंपनीचा मालक कंपनी जर एखाद्या कामगाराचा मृत्यू झाला तर जरी तो ती मशिनरी चालवत नसेल तरी गुन्हा कंपनीच्या मालकावर दाखल होतो या न्यायानुसार संकेत बावन कुळेवर सलमान खान वर्सेस स्टेट कोर्टाचं जे जजमेंट आहे या सुद्धा हा गुन्हा दाखल व्हायला हवा पण डी सी पीमधने साहेब किंवा पी आय चंद्रकांत चकाटे हे असा गुन्हा दाखल करून घेणार नाहीत आणि मी कायदा सुव्यवस्थेचा सन्मान राखणाऱ्यांपैकी आहे त्यामुळे त्यांच्याशी हुज्जत घालण्यापेक्षा या संबंधाने मी अजून तथ्य पुढे आणावीत पण ही तथ्य पुढं आणण्यासाठी मी नागपूरला आलेली असतानाच अजून एक घटना घडली आहे की रामटेकच्या जंगलामध्ये चोवीस वर्षीय तरुणी आणि त्या चोवीस वर्षीय तरुणीचा मृतदेह पुरण्यात आला पुराव्यांशी छेडछाड केली गेली इथेही छेडछाड झाली याही प्रकरणामध्ये गाडीची नंबर प्लेट बदलणं असेल या सगळ्या गोष्टी केल्या गेल्या खरं तर पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न म्हणून त्या दिवशी ड्युटीवर असणाऱ्या पोलिसांना सुद्धा सह आरोपी केले पाहिजे आणि सह आरोपी करून गुन्हे दाखल झाले पाहिजे हे चोवीस वर्षीय तरुणीचं प्रकरण रामटेकमध्ये झालंय गृहमंत्री साहेब एवढी प्रकरणं महिला सुरक्षित कुठेच नाही आहे पण तुम्ही राजीनामा देऊ नका फडणवीस साहेब मी तुमचा राजीनामा अजिबात मागणार नाही उलट मी म्हणेल की तुम्ही देऊच नका राजीनामा अजून पाच पन्नास जण मेले तर काय फरक पडतोय मरुद्यात पाच पन्नास जण कारण तुम्ही काही सांभाळूच शकणार नाही आहेत आणि तुम्हाला कुठलं आंदोलनही हाताळता येत नाही बदलापुरात तुम्ही काय केलं ते समजू शकते या सगळ्या प्रकरणात माझी अजूनही लॉ अँड ऑर्डरची चाण असणाऱ्या डिपार्टमेंटला विनंती असेल की संकेत बावनकुळे याला आरोपी म्हणून त्याचं नाव त्यात नमूद केलं जावं ते होणार नसेल तर मला त्याच्यासाठी वेगळी कायदेशीर प्रोसेस करावी लागेल आणि त्या कायदेशीर प्रोसेससाठी मी पुढे ऑनरेबल कोर्टाकडे जाईल आहे चौथ्या आरोपीची माझ्यापर्यंत अजून माहिती नाही पण ती माहिती मिळवण्याचा मी प्रयत्न करते पण हे तीन आरोपी सुद्धा याच्यावर पोलिसांनी चकार शब्द काढला नव्हता हेही आरोपी किंवा ते बारमध्ये होते त्यांनी काय खाल्लं त्यांनी काय पिलं ते किती वाजता बाहेर पडले ते मान मानकापूरवरून इकडे कसे आले किडनॅपिंग मारहाण या सगळ्या गोष्टी म्हणजे मला अगम्य वाटतं की एकीकडे विकास ठाकरे म्हणाले की मी इथला आहे मला सगळं माहिती आहे बोलले काहीच नाही आम्हाला तिथे बसून ती सगळी माहिती गोळा करावी लागली आणि सांगावी लागली असो त्यांचे काय जे असेल ते असेल मला त्याच्या खोलात जायचं नाही परंतु गृहमंत्र्यांच्या शहरामध्ये स्वत भाजपच्या प्रदेशाध्यक्षाच्या मुलाकडून अशी गोष्ट घडणं एका अर्थाने गोरगरिबांना जगण्यासाठी वातावरण पोषक नाही अशीच स्थिती भाजपाने आज घडीला निर्माण केलेली आहे हे तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी